इचलकरंजी महापालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मधील राजकीय वातावरणाला निर्णायक वळण मिळाले आहे. उच्च शिक्षित, समाजाशी थेट संवाद साधणाऱ्या आणि अल्पावधीतच जनतेचा विश्वास संपादन करणाऱ्या स्नेहल अरविंद मस्के यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामुळे या प्रभागातील निवडणूक लढत अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी स्नेहल मस्के यांनी पती अरविंद मस्के आणि समर्थकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. मशाल हाती घेत त्यांनी पक्षाची निष्ठा जाहीर केली. हा पक्षप्रवेश जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी तालुका प्रमुख आनंदा शेट्टी, शहर प्रमुख सयाजी चव्हाण तसेच माजी उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरविंद मस्के हे युवक नेतृत्व म्हणून ओळखले जात असून कार्यकर्ता म्हणून त्यांनी केलेला संघर्ष आणि जनसंपर्क सर्वश्रुत आहे. त्या संघर्षाला आता स्नेहल मस्के यांच्या उच्च शिक्षणाची, समाजकारणाची आणि स्वच्छ प्रतिमेची जोड मिळाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक अभ्यासू, विश्वासार्ह आणि भविष्यातील सक्षम लोकप्रतिनिधी मिळण्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यापूर्वी कोणत्याही राजकीय पक्षाच्या अधिकृत पाठिंब्याविना घराघरात पोहोचून जनसमर्थन मिळविणाऱ्या स्नेहल मस्के यांच्या पाठीशी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संघटनात्मक ताकद उभी राहिली आहे. त्यामुळे महिला वर्ग, युवक आणि सर्वसामान्य मतदारांमध्ये नव्या आशेचे वातावरण निर्माण झाले असून प्रभाग क्रमांक आठ मधील मातब्बर उमेदवारांसमोर स्नेहल मस्के यांचे आव्हान अधिक ठोस झाले आहे.